नमस्कार मंडळी, welcome back to Fashion TV Marathi. Sari म्हटलं की आपल्या मनात पहिला विचार येतो तो म्हणजे साडीवरील ब्लाऊज. साडी विकत घेताना किंवा साडी विकत घेतल्यानंतर त्यावरील ब्लाऊज शिवून घ्यायचं की रेडीमेड ब्लाऊज घ्यायचं हे आपण ठरवत असतो. आणि साडीवरील ब्लाऊज जर आपल्याला शिवून घ्यायचा असेल तर सध्याचे वेगवेगळे आणि ट्रेंडिंग पॅटर्न आपण पाहत असतो, कारण साडीचा लुक हा साडी इतकाच ब्लाऊजवर देखील अवलंबून असतो. मग ती साडी ही अगदी डेली वेअरची असो किंवा हेवी डिझायनर साडी. सध्या साड्यांप्रमाणेच रेडीमेड ब्लाउजेसमध्ये आणि ब्लाउजेसच्या पॅटर्नमध्ये नवनवीन आणि फॅन्सी पॅटर्न्स पाहायला मिळत आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या ट्रेंडमध्ये असणाऱ्या रेडीमेड ब्लाऊजचा एक नवीन आणि आकर्षक असा प्रकार पाहणार आहोत. सध्याच्या ट्रेंडिंग रेडीमेड ब्लाउजेसमध्ये अशा प्रकारचे नवरत्न सिल्क फॅब्रिकचे ब्लाउजेस सुद्धा खूप ट्रेंडमध्ये आहेत. या ब्लाऊजला खूप सुंदर अशी शाईन आहे. या ब्लाऊजला गोल्डन कलरची सिक्वेन्स टच असलेली लेस लावलेली असल्याने हे ब्लाऊज अजूनच आकर्षक वाटते. कोणत्याही प्रकारच्या जरीच्या सिल्कच्या साडीसोबत तुम्ही हे ब्लाऊज कॉन्ट्रास्ट वेअर करून वापरू शकता. या ब्लाऊजचा नेक हा व्हीनेक असल्याने हा ब्लाऊज खूपच आकर्षक आणि ट्रेंडी लुक देतो आणि यामध्ये 8 ते 10 कलर ऑप्शन्स देखील उपलब्ध आहेत. सध्या बऱ्याच जणी या प्रत्येक साडीवर रनिंग ब्लाऊज शिवून घेण्याऐवजी रेडीमेड ब्लाऊज घालणे पसंत करतात आणि तसेच सध्या कॉन्ट्रास्ट ब्लाऊज घालण्याची खूप फॅशन सुद्धा आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.